Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपण पाहत आहोत, मानिनी खाली हॉलमध्ये आलेली असते. मंगळागौरीसाठी तिच्या मैत्रिणी सर्व जमलेल्या असतात. आता पिहू आणि साक्षी या दोघीही तिथे आलेले असतात. मानिनी म्हणते, तुम्हा सर्वांना वाटत असेल की इतक्या उशिरा मंगळागौर, पण ॲक्च्युली मंगळागौर होत आहे हे महत्त्वाचं आहे ना. माझ्या दोन्ही सुनांची पहिली मंगळागौर आहे. आता मंगळागौरीमध्ये या दोघांना एंट्री नसते, तेव्हा आता हे युक्ती काढतात आणि कॅमेरामन म्हणून त्यामध्ये घुसतात. तेव्हा आता सगळेजण म्हणतात, पुरुषांना एंट्री नाही, तुम्ही इथे कसे आलात? त्यावरती पार्थ म्हणतो, बाबा म्हणतायत की आई आज खूप छान दिसत आहे, तर तिचे फोटोज तू फुटेज क्लिक कर, त्यासाठी आम्ही आलेलो आहोत. जीवासुद्धा म्हणतो, अगं आई किती छान दिसते तू. असं म्हणत असताना ते दोघंही आपापल्या बायकांकडे पाहतात. हे तिथे बसणाऱ्या बायकांच्या लक्षात आलेलं असतं आणि त्या म्हणतात, मानिनी अगं हे तुला आई म्हणतायत, परंतु यांचा निशाणा फक्त आपापल्या बायकांवरच आहे बरं का.